Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज बनवणारे मी तुम्हाला चिकनची थाली कशी बनवायची आणि एकदम अशी झटपट बनणारी अशी मस्त थाली मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये मस्त असा रस्सा दाखवणार आहे, तिखटवाला स्पायसीवाला मस्त रस्सा बनवून दाखवणार आहे. त्याच्यानंतर सुकं चिकन पण इथे मी कसं बनवायचं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तर तो पूर्ण नक्की बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ जो आहे तर तो पूर्ण नक्की बघा. त्याच्यासाठी पहिले इथे मी काय केलं आहे, 1 kg chicken घेतलं आहे. 1 kg एकदम परफेक्ट 1 kg तर नाही आहे, ते काहीतरी 900 काहीतरी होतं, म्हणजे कमी होतं 1 kgला, तितकं आपल्याला चिकन घ्यायचं आहे. त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कमीत कमी 4 ते 5 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. मीठ इथे मी एकदाच टाकणार आहे, परत भाजीमध्ये मीठ ॲड करणार नाही आहे. तर चवीपुरतं आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे आणि मस्त भरपूर अशी हळद टाकायची आणि चांगलं त्याला कमीत कमी 10-15 मिनटासाठी मुरू द्यायचं आहे. तर त्याच्यानंतर मी काय केलं, मस्त लसणाच्या पाकळ्या, गावरान लसूण जो आहे तर तो सोलून घेतला. तर बारीक बारीक पाकळ्या होत्या त्याच्या, तर इथे कमीत कमी 13 ते 14 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. अद्रकचं बाईट घेतलं आहे मीडियम साईजमध्ये आणि एक मीडियम साईजमध्ये कट केलेला कांदा घेतला आहे, लंब्या लंब्या स्लाईसमध्ये कट केला आहे आणि त्याच्यानंतर पुदिना टाकला आहे. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती आज, तर मी कोथिंबीर नाही टाकली आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की टाका. आणि इथे मस्त अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी आज भाजी जी आहे तर ती मटक्यामध्ये बनवणार आहे. मस्त असं मटक्यामध्ये मी म्हणजे आत्ताच नवीनच घेतलेलं आहे, 1-2 भाज्या झाल्या माझ्या त्याच्यामध्ये करणं, पण चला म्हटलं चिकनची भाजी पण त्याच्यामध्येच बनवूया. तर मटक्याला काय करायचं आहे, चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही जर का भाजी वगैरे बनवायला घेतलं तर अगोदर त्याला ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच त्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस फुल ठेवायचा नाही आहे, कारण की ते मातीचं भांडं आहे, फुटू पण शकतं. त्याच्यासाठी मीडियम गॅस ठेवायचा आहे, एकदम फुल स्पीडवर गॅस नाही करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इथे मी 4 चम्मच तेल टाकलं आहे आणि त्याच्यानंतर त्या कांदा लसणाची पेस्ट जी बनवून ठेवली होती तर ती त्याच्यामध्ये ॲड केली आहे आणि चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे, लालसर होऊ द्यायचं आहे. आणि जे चिकन आपण मुरवायला ठेवलं होतं ते पण त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचे. पेस्ट तुम्ही जी आहे लसण अद्रकची तुमच्याकडे रेडीमेड असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता, पण कांदा आवर्जून वापरा, टेस्ट जी आहे तर ती अजून छान लागते. त्याच्यानंतर मी साईडच्या गॅसवर 2 ग्लास भरून पाणी ठेवलं होतं गरम करण्यासाठी, ते मी त्या भाजीमध्ये टाकलं आहे. चांगलं त्या मसाल्यामध्ये भाजीला परतून घ्यायचे आणि परतल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकू नका. म्हणजे एका साईडने जसं तुम्ही भाजी बनवायला घेतली की लगेच दुसऱ्या गॅसवर पाणी ठेवून द्यायचं गरम करायला, म्हणजे मसाला पण परतणं होतो आणि तिकडे पाणी पण गरम होतं. तर इथे मी चांगली वाफ काढून घेतली आहे. वाफ काढल्याच्या नंतर त्याला मस्त मिक्स करून घेतलं आणि कमी गॅसवर, म्हणजे कमी म्हणजे मीडियम गॅसवर त्याला साईडने ठेवून दिलं. तर बघू शकता मस्त असं चिकन जे आहे तर छान असं बॉईल होतं आहे. दुसऱ्या साईडने मी भात पण लावून दिला. त्याच्यानंतर काय केलं ना, म्हटलं मसाला बनवून घ्यावा. तर जे भाजी म्हणजे उकड होती भाजीची ती दुसऱ्या साईडने म्हणजे दुसऱ्या गॅसवर ठेवलं आणि इथे मी मसाला बनवून घेते. तर इथे कांदा आणि खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. टेस्ट जी आहे तर ती अजून छान लागते आणि खायला जितकी छान लागते पण भाजी पण दिसायला खूप भारी वाटते. तर इथे खोबरं जे आहे आणि कांदा जो आहे तर छान त्याला चांगलं भाजून घ्यायचे. इथे कांदा मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे आणि अद्रकचे तुकडे घेतलेत, एक मोठासा आणि एक छोटासा. मी इथे तुम्हाला नंतर मेजरमेंट सांगणारच आहे. पण खोबऱ्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, कांद्याला पण चांगलं काळपट होऊ द्यायचं आहे, इथपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता कांदा आणि खोबरं चांगलं असं काळपट झालं आहे. त्याच्यानंतर एक पॅन ठेवायचं आहे. पॅनमध्ये इथे मी मसाला बनवून घेणार आहे, म्हणजे भाजून घेणार आहे. तर अर्धी वाटी इथे मी फुटाणे टाकलेत, कुठलीही वाटी घ्या. त्याच्यानंतर एक वाटी त्याच वाटीने एक वाटी इथे धने टाकलेत आणि अर्धी वाटी इथे मी मका म्हणजे सॉरी टरबुजाच्या बिया असतात ना, तर त्या त्याच्यामध्ये टाकल्यात. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नाही टाकलं तरी छान, म्हणजे नाही टाकलं तरी चालेल, म्हणजे ह्या मसाल्याने पण भाजी छान बनते. त्याच्यानंतर कश्मीरी मिरची टाकली मी 2, त्याच्यानंतर दालचिनी टाकली, छोटासा तुकडा टाकला आहे आणि 2 मिरे टाकलेत. त्याच्यानंतर 2 लौंग टाकलेत. जर तुम्हाला मिरे आणि लौंग टाकायचे नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही गरम मसाला पण इथे टाकू शकता मसाल्यांमध्ये. त्याच्यानंतर इथे 2 तेजपत्ता घेतला आहे मी. तेजपत्ता म्हणजे मी डायरेक्टली मसाल्यामध्येच टाकते, छान लागते टेस्ट आणि म्हणजे वरतून पण तर मी टाकणारच आहे मसाला फ्राय करताना. तर इथे मसाला पूर्ण जो आहे तर तो चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तेलामध्ये पण भाजू शकता, पण मी इथे कमीत कमी तेलामध्ये भाजी बनवण्याचं ट्राय करणार आहे. तर त्याच्यासाठी मसाला जो आहे तर तो मी असाच पॅनमध्ये भाजून घेतला आहे. आणि भाजीकडे दुसऱ्या साईडने आपण भाजी ठेवलेली होती त्याला पण अधूनमधून हलवत राहायचं आहे, नाही तर पाणी चेक करायचं आहे की पाणी कमी जास्त होतं आहे का. तर कमी झालं तर गरम करून त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे खोबरा आणि कांदा जे आहे तर ते चांगलं थंड झालं होतं आणि त्याला छान असं बारीक बारीक पीसेसमध्ये मी त्याला कट केलं आहे. ज्या वाटीने मी धणे फुटाणे घेतलं होतं ना त्याच वाटीने मी एक वाटी खोबरं घेतलं आहे. जर तुम्हाला खोबरं भाजून नसेल घ्यायचं तर कट करून घ्यायचं आणि एका वाटीने वाटी भरून घ्यायचे. त्याच्यानंतर कांदा चांगला थंड झाला, खोबरं पण थंड झालं, बारीक चॉप करून टाकलं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मसाले पण छान थंडे झाले होते आणि मसाल्यांना पण त्या मिक्सीच्या भांड्यामध्ये ॲड केलं आहे. आणि ह्या मसाल्यांना छान असं बारीक मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मी असं म्हणणार नाही की एकदम फाईन अशी पेस्ट नाही बनवायची, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे एकदम जाडसर पण नाही आणि एकदम फाईन पेस्ट पण नाही, तर मीडियम असं मस्त जे आहे.
जे सारण आहे तर ते छान काढून घ्यायचं आहे, मसाला जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर इथे मी मसाल्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून त्या मसाल्यांना काढून घेते आहे. तर इथे मधात मुलगी पण परेशान करायला लागली होती, तर तिला थोडा वेळ दिला, नंतर शांत झाली. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता जो मसाला आहे तर तो छान असा बारीक झाला आहे, एकदम फाईन पेस्ट नाही झाली आहे, थोडंसं जाडसर झालं आहे, हाताला लागेल तसं. तर इथे चिकन जे आहे तर ते पण चांगलं शिजत आलं आहे. तर मी बघितलं तेव्हाच म्हटलं अरे शिजलं आहे, तर पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी एकदा चेक करून दाखवते तुम्हाला की ते हां शिजलं आहे म्हणून. तर मस्त असं कमी गॅसवर छान ते शिजलं आहे बघा. आणि जे मटक्यामध्ये बनवत होते ना मी, त्याची टेस्ट खूप म्हणजे वास जो आहे मातीचा तो खूप छान वाटत होता त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर जाड तळाची कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे, तेजपत्ता टाकायचा आहे आणि 2 लाल मिरच्या टाकायच्या आहे. तर इथे मी त्याचा भाजीमध्ये मसाला टाकण्यासाठी मसाला बनवून घेते आहे, त्याची पेस्ट बनवून घेते आहे. तर त्याच्यानंतर काय करायचं, तेलामध्ये तेजपत्ता लाल मिरच्या टाकल्याच्या नंतर जी पेस्ट बनवून ठेवली होती आपण ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि चांगलं त्याला भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आपण तर ऑलरेडी मसाला जो आहे जो बनवला होता तर तो भाजलेलाच आहे, पण तरी पण चांगलं त्याला भाजून घ्यायचं आहे. तर मसाला भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 1 चम्मच तिखट मिरची पावडर टाकायची आहे, 1 चम्मच कांदा लसूण मसाला आणि 1 चम्मच इथे मी कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली आहे आणि 1 चम्मच इथे मी चिकन मसाला टाकला आहे. जर तुम्ही लवंग मिरे टाकले नसतील भाजीमध्ये तर तुम्ही इथे गरम मसाला पण टाकू शकता. टेस्ट जी आहे भाजीची ती छान लागेल. आणि मसाल्यांना आहे ना चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे मसाले जे आहे, जे मार्केटवाले मसाले जे असतात ना, तर ते मी फ्रीजमध्ये नाही ठेवत, ते डायरेक्टली म्हणजे असेच एखाद्या डब्यामध्ये ठेवून देते. कारण की फ्रीजमध्ये जास्त म्हणजे बरेचसे जण मी बघते की ते फ्रीजमध्ये ठेवतात, पण फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे, ते बाहेर पण चांगले राहतात. त्याच्यानंतर मिक्सरमध्येच मी थोडंसं पाणी टाकलं आणि त्या मसाल्यामध्ये टाकलं आहे आणि चांगलं परतून घेतलं आहे मसाल्यांना. आणि त्याच्यानंतर काय करायचं, जे आपण चिकन बॉईल करून घेतलं होतं तर त्याच्यातलं जे पाणी आहे, उकडचं पाणी जे आहे तर ते त्या मसाल्यामध्ये थोडं थोडं करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे जे मसाला आहे ना तो छान असा म्हणजे छान अशी त्याला तर्री येणार बघा. तर इथे म्हणजे जास्त तेल पण आपल्याला वापरण्याची गरज पडणार नाही आणि मस्त भाजी जी आहे कमी तेलामध्ये छान बनून तयार होते. तर तुम्ही बघू शकता असं थोडं थोडं करून थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, भरपूर असं पाणी नाही टाकायचं आहे. मसाला शिजेन असा इथपर्यंत आपल्याला त्या मसाल्यामध्ये ते उकडलेलं पाणी टाकायचं आहे भाजीचं. तर तुम्ही बघू शकता मस्त असा मसाला जो आहे तर तो छान असा तेल सोडायला लागला होता. त्याच्यानंतर मी काय केलं की अर्धा जो मसाला आहे जो बनवून ठेवला होता तो त्या भाजीमध्ये ॲड केला आहे. म्हणजे आपण जी उकडची भाजी होती तर ती साईडने ठेवली होती मटक्यामध्ये, तर त्याच्यामध्येच ते मसाला जो आहे तर तो त्याच्यामध्ये टाकला आहे आणि अर्धा चिकन जे आहे तर ते मी काढून ठेवलं सुक्या चिकनसाठी. तर इथे ही भाजी बघू शकता किती छान अशी, म्हणजे मी थोडीच बनवली, जास्त बनवली नाही. जर तुम्हाला जास्त जणांसाठी बनवायची असेल तर तुम्ही मसाला जसं मी सांगितलं छोटी वाटी मोठी वाटी घेतली तरी चालेल, त्याच वाटीने तुम्ही मेजरमेंट करायचं आहे. तर इथे अर्धा मसाला मी त्या भाजीमध्ये टाकला आहे, अर्धा मसाला इथे मी सुक्या चिकनसाठी ठेवला आहे. तर जसं चिकन मी शिजलं होतं तर तेव्हाच एका बाउलमध्ये काढून घेतलं होतं त्याला आणि त्याच्यानंतर बाउलमध्ये काढल्याच्यानंतर मसाल्यामध्ये ॲड केलं आहे अर्ध्या मसाल्यामध्ये आणि अर्धा मसाला जो आहे तर तो ग्रेव्हीच्या याच्यामध्ये ॲड केला आहे आणि त्याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर त्याला कमीत कमी म्हणजे त्याचं तरी येईपर्यंत त्याला तसं सोडायचं आहे. तर इथे सुक्कं चिकन जे आहे तर ते छान असं मस्त दिसतंय बघा. दिसायला जितकं छान आहे ना, खायला पण तितकंच टेस्टी होतं आणि त्याची ग्रेव्ही पण चांगली, म्हणजे ज्या सुक्या चिकनला छान अशी म्हणजे जी ग्रेव्ही ठेवायची नाही आहे, त्याला एकदम असं ड्राय होऊ द्यायचं आहे चिकनला. तर सुकं चिकन पण जे आहे तर ते बनवून तयार झालं आहे आणि जे रस्सावालं चिकन होतं तर ते पण बनवून तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असं कमी तेलामध्ये किती छान अशी भाजी जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. तर कमी म्हणजे कसं आपण काय करतो की भाजी बनवायची असली की भरपूर असं तेल वापरतो, पण तेलकट तेलकट एकदम भाजी लागते. तर त्याच्यासाठी मस्त हा एक उपाय आहे, मस्त अशी कमी तेलामध्ये छान भाजी बनवून तयार होते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करा. तर चला आम्ही जेवायला <laughs> बसतो लगेच. की स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.